आरू बेबी डोअरमधून आलेल्या त्या भल्या मोठ्या आवाजाने सगळ्यांच्या माना तिथे वळायच्या आधीच ती व्यक्ती येऊन आरवला इतक्या काही जोरात बिलगली की तो स्वतःच पडता पडता राहिला. पण जिथे बाकी सगळ्यांचे हात तोंडावर गेलेले तिथे चार डोळे मात्र रागाने अगदीच बारीक झाले आणि इथे आरवचा श्वास मात्र आता घशात अडकला. काही वेळासाठी जणू तो हॉलही पूर्ण सुन्न पडला. जो तो आहे त्या रिॲक्शनवरच स्टॅच्यू झालेलं. पण त्या टाचणी पडल्यावरही खणखणीत आवाज घुमेल इतक्या शांततेत फक्त एकच आवाज तिथे गुंजत होता, तो पण त्या व्यक्तीचा जी आरवला मिठी मारून रडत चाललेली. आरवचे हात तर हवेतच राहिले होते. श्री श्रीजा त्याला तर तिला इथे बघून इतका मोठा धक्का बसलेला की तिला बाजूला करण्याची शुद्धही राहिली नव्हती. त्याचं डोकं तर पूर्ण बधीर पडलेलं वाटतं, पण बाकी सगळे मात्र आता चांगलेच भानावर आले होते आणि प्रत्येकाला आता आरवचं भविष्य अंधारात दिसायला लागलेलं. कारण नेमका हा सर्व ड्रामा अग्नेय समोर चाललेला म्हटल्यावर आता विषय खरंच खूप खोल असणार होता. आ- आजी, ही ही बया आत कशी आली? सियाला तर आता अग्नेयच्या रागाचा विचार करता आरवची मनोमन काळजी दाटून आली. तिने हळूच तिच्या डोळ्यांच्या कोपऱ्यातून तिच्या राक्षसाकडे पाहिलं तर साहेबांच्या कपाळावर एक छोटी वक्ररेषा उमटलेली स्पष्ट दिसली तिला. ते बघून तिने मान हलवत उसासा सोडला. देवा, आरवला आज तुझ्या आशीर्वादाची खूप गरज आहे रे. त्याचा भूतकाळ समोर येऊन ठेपल्याने त्याचा वर्तमान काळ धोक्यात आलाय. प्लीज माझ्या बाळाला भरमसाठ शक्ती दे, कारण त्याला वाचव बोलून तर आता काहीच फायदा नाही. हे नको असलेलं वादळ ऑलरेडी घरात घुसलं आहे, मग आता काय भोगा कर्माची फळं. सिया स्वतःची नख कुरतडत परत अग्नेयकडे बघायला जाणार की तिची नजर थेट पायऱ्यांच्या कोपऱ्यावर जाऊन खिळली, जिथे नित्या उभी होती आणि तिच्या चेहऱ्यावरचे ते रागाचे भाव बघून आता तर सियाला आरवचं भविष्यकाळही खूप मोठ्या संकटात दिसत होता. ही कार्टी आत कशी आली ते तर कळेलच, पण पण मी म्हणते या भुरट्याची समाधी लागलीय की पोरग हुब्या हुब्या झोपून गेलंय, जे या पालीला लांबही करेना झालाय हा गदडा. ह्यांच्या या नकऱ्यांनी इथे आम्ही लाजायचं की मरायचं तेच कळेना. आजीने तर मनोमन श्रीजाचा उद्धार करत आरवलाही बडबडून घेतलं आणि ती तावा तावाने उठायला जाणार की सियाने हडबडून पटकन त्यांचा हात पकडला आणि आजीला परत जागेवर बसवलं.
त्यासाठीही लेकराला किती ती ताकद वापरावी लागली असेल. आजी, अहो काय, कुठे चाललाय? सियाने दबक्या आवाजात आजीला दाबून धरत आजूबाजूला पाहिलं तर सगळे भूत पाहिल्यासारखे अजूनही त्या दोघांनाच पाहत होते. मी मी तर या भुरटीला म्हणजे या पालीला जी माझ्या नातवाला फेविकॉल सारखी चिकटलीये तिलाच लांब करायला चाललीये. आपलं ध्यान तर सदम्यात गेलंय, पण ही बया अजून त्याला बिलगून राहिली तर आपण मात्र कोमात जायचो. तू थांब ग, मी बघतेच हिला, अशी ढकलून देते ना की जाऊन समुद्रातच पडली पाहिजे. आजीचा पारा आता चांगलाच चढला होता. ते बघून सियाने तर डोक्याला हातच लावला. तिच्या राक्षसापेक्षा हे प्रकरण तिला भरपूरच अवघड जात होतं. आजी कशी बशी आजूबाजूला हात ठेवून उठून उभा राहिली. तसही इतका मोठा देह सियाने काय राहणार होता ना. भुरट्या! आणि पुढच्या मिनिटाला इतका काय जोरात धपाटा आरवच्या पाठीत बसला की आरव सकट श्रीजाही पुढे ढकलली गेली आणि ती जाऊन धपकन खालीच पडली. तसं सगळ्यांचे हात परत तोंडावर आले. म्हणजे आजीच्या या वाढीव रिॲक्शनसाठी तिथे कोणीच तयार नव्हतं ना. आ आई ग! श्रीजा कळवळताच सियाने तोंडावर हात ठेवून तिचं हसू आवरलं. बिचारीच्या बुडाला चांगलंच शेकलं होतं वाटतं. आ आजी, अगं गोळ्या चुकल्यात का तुझ्या? असं कोण मारतं ग? आरव पाठ रगडत त्याच्या आजीवर भयंकर चिडत मागे वळणार. तोच त्याची नजर त्याच्या भाईकडे गेली. तसे त्याचे डोळेच मोठे झाले. त्याचा भाई घरी आहे हे त्याच्या मेंदूतून निघून गेलेलं वाटतं. पण त्याचा भाई जो मात्र समोरचा ड्रामा एकदम निवांत होऊन कॉफी घेत एन्जॉय करत होता. पण आता त्याला बघून आरवच्या किडण्या घशात आल्या ना. एक वेळ त्याच्या भाईचा रौद्र अवतार त्याला परवडायचा, पण त्याच्या चेहऱ्यावरची ही खुनशी खुशी त्याला पचण्यासारखी नव्हती. आरू बेबी, श्रीजा उठून परत आरवच्या गालावर हात ठेवायला पुढे होणार. तसा आरव चार पावलं मागे झाला. त्याची नजर अजूनही त्याच्या भाईवरच होती, जो आता त्याची नजर उजवीकडे करत गालात हसत होता. आरवनेही त्याच्या नजरेचा वेध घेत तिकडे बघायला आता मात्र त्याचे डोळे खोबणीतून बाहेर यायच्या ऐवजी आणखीनच जास्त आत गेले आणि नित्याला समोर बघून तर तो अजूनच चार पावलं मागे झाला. भले तिचे डोळे शांत होते, पण जणू तिच्या मनातलं वादळ न सांगताही त्याला आतपर्यंत हेलावून गेलं आणि त्याच्या फेसवर किंचित राग पसरला.
श्रीजाच्या अशा अचानक येण्याने भरपूर गोष्टी तुटल्या होत्या, ज्याला नव्याने जोडताना आता त्याला नाके नऊ येणार होते. श्री श्रीजा, तू तू इथे काय करतीये? सगळं उद्ध्वस्त झालेलं बघून आरवच्या घशातून आता शब्दही निघेना. अरे भुरट्या, ते सोड, आधी हिला हे विचार, ही आत आलीच कशी? आजीला तर कधीचा हा एकच प्रश्न पडलेला वाटतं. खरं तर तिचा ह्युमन इगो हर्ट झालेला ना, म्हणजे जे गार्ड तिचंही ऐकत नव्हते त्यांनी हिचं ऐकून हिला आत सोडलंच कसं, हाच प्रश्न पडलेला तिला. म्हणून तिची रागात आतल्या आत चरफड होत होती. रागासारखी ही बाई त्या बिचाऱ्या गार्ड्सवर जाऊन बसू नये म्हणजे झालं. आरू, मी तुझ्या गाडीच्या ऍक्सिडेंटची न्यूज बघितली, मग मला राहावलंच गेलं नाही. तुला तुला काही झालं या कल्पनेनेच जीव गेला रे माझा. मी तुझ्यावर किती प्रेम करते हे तुलाही माहीत आहे ना? श्रीजा अक्षरशः रडतच खूप प्रेमाने आरवकडे बघत होती. जणू तिच्या डोळ्यातल्या अश्रूंतून त्याचं प्रेमच वाहत असावं. जीव गेला तर इथे आलीसच कशी, आणि तुला आत सोडलं कोणी ते आधी सांग मला. त्या गार्डच्या जाऊन मानगुटीवरच बसते मी. अरे देवा, ही म्हातारी तर या प्रश्नाला पकडूनच बसलेली. जणू गोष्ट आत्ता तिच्या स्वाभिमानावरच आली होती. पण हिच्या बसल्याने तो गार्ड तर जीवच सोडायचा. आजीच्या बोलण्यावर सियाला भस्कन येणारा हसू तिने ओढ दुमडून शिताफीने अडवलं आणि चेहरा फिरवून घेतला. पण आरवने मात्र वैतागतच त्याच्या आजीवर कटाक्ष टाकला. इथे त्याची लव लाईफ सुरू व्हायच्या आधीच संपायच्या मार्गावर होती. तिथे या बाईला नसत्या पंचायती सुचत होत्या. त्याला तर नित्याकडे बघून आता काय करू आणि काय नको असं झालेलं. तिची शांतता खूप टोचत होती त्याला. श्रीजा, अगं ती फेक न्यूज होती, मी ठीक आहे. I think तुला आता गेलं पाहिजे. तू जा, मी तुला नंतर कॉल करेन. आरवने स्वतःला शांत करत आता श्रीजाकडे बघितलं, जी अजूनही बळबळच रडत चाललेली. बेबी, अरे मी फक्त तुझ्यासाठी इतकी पळत आले, त्याचं तुला काहीच नाही का? हालत बघ माझी, कालपासून क्षणभरासाठीही माझ्या या डोळ्यातलं पाणी थांबलं नाही आहे. Look at my eyes. आणि तुझं काय चाललंय? तुला माझी जराही पडली नाही आहे का? आरवने जायला सांगताच श्रीजाला रागच आला. त्याचा आजकाल तिच्या लांब होणं, तिला झिडकारणं आता तिच्या सहनशक्तीच्या पलीकडे गेलेलं. म्हणून आता तिचा आरववर आवाज वाढताच इथे सियाने कपाळावर हातच मारून घेतला.
ही मुलगी आता बाराच्या भावात जाऊ नये म्हणजे झालं. पण इथे आता अग्नेयचा चेहरा हलका लाल पडला ना. त्याच्या घरात येऊन कोणाचा इतका आवाज त्याला कसा बरं सहन होणार होता. श्रीजा, अगं रिलॅक्स बाळा, आरव बिलकुल ठीक आहे आणि त्याचा भाई असताना त्याला काही होणारही नाही. सुवर्णालाही तिचं मोठ्याने बोलणं आवडलं नसलं तरी तिने अग्नेय समोर सध्या तिची बाजू सावरली. तशी श्रीजाही पूर्ण शांत झाली. तिला तिथे अग्नेयही आहे याची ठिस्सूभरही जाणीव नव्हती. पण जसं श्रीजाचं लक्ष सियावर गेलं तिचे एक्सप्रेशन झरझर बदलले आणि तिचे डोळेही किंचित मोठे झाले, कारण सिया आज साडी किंवा ड्रेसवर नसून तिच्या नाईट ड्रेसवरच होती. वहिनी, अगं तू ह्या कपड्यात? श्रीजाला आता सियाला काही बोलताना बघून बाकी सगळ्यांचे श्वास परत घशात आले ना, कारण ह्या मुलीने सियावरून चुकूनही काही टिप्पणी केली तर तिचं काही खरं नव्हतं. Stay away from her. पण इथे श्रीजाचं वाक्य पूर्ण व्हायच्या आधीच त्याची दहाड अशी काय त्या हॉलमध्ये गरजली की बस, सगळ्यांनी घाबरून आता हृदयावर हातच ठेवला. सियाने तर डोळे गच्च मिटून घेतले. तिच्या राक्षसाचा हा ओव्हर पझेसिव्ह बिहेवियर कधी कधी तिलाच लाजवून सोडायचा. अरे आधीच या मूर्ख मुलीने इथे येऊन काय कमी काशी घातलीये का, जे आता ही माझ्या वहिनीच्या नादी लागतीये? ती गरीब गाय तर काही बोलणारही नाही, पण ह्या गायीच्या रेड्याचं काय करायचं? आरवला तर या श्रीजाचं काय करू आणि काय नको असं झालेलं. पण कोणीतरी ह्या श्रीजा देवीला अक्कल द्या बाई. जो माणूस स्वतःच्या बायकोसमोर त्याच्या सख्ख्या आत्याला उभा करत नाही, तिथे तू काय चीज आहेस ना, तुला तर माशीसारखं उडवून लावेल तो. अग्नेयच्या आवाजाने श्रीजाने झटक्यातच वळून मागे बघितलं आणि समोर अग्नेयला बघून तिचे डोळे मोठे होऊन ती धडपडून दोन पावलं मागे झाली. त्याच्या चेहऱ्यावरचा तो हलका राग बघून इथे श्रीजाचे पाय लटपटू लागले आणि तिने आधारासाठी पटकन आरवचा हात पकडला. ते बघून आरवला तर आत्ता जीव देऊस झालं. देवा, हिला चिकटायला पण प्रत्येक टाइमला मीच भेटतो का? जिने चिकटायला पाहिजे ती तर पुतळा होऊन बसलीये, पण नंतर ती भानावर आल्यावर चांगलाच आतंक माजवणार आहे हे मात्र नक्की. आरवची नजर आत्ताही नित्यावर गेली, जी श्रीजाने पकडलेल्या त्याच्या हाताकडे बघत होती.
भा भाई ते श्रीजाला तर आता अग्नेयला बघून रडूच येऊ लागलं. तो घरात असेल असं तिला वाटलंच नव्हतं. अहो, पण तिला इतकं घाबरलेलं बघून सियाने त्याला अगदी हळूच हाक मारली. तसं अग्नेयने श्रीजावरची त्याची रागीट नजर त्याच्या जानावर आणताना अगदी सौम्य करत तिच्याकडे पाहिलं तर ती त्याला तिच्या त्या काळ्या भोर डोळ्यांनीच शांत राहायला विनवत होती. ते बघून तो मनातच उसासा सोडत जागेवरून उठला. तसे सगळ्यांचे पाठीचे कणे अगदीच ताठ होऊन जो तो आपल्या जागेवर पटकन मागे झाला. पण त्याला बाकी कोणाच्या एक्सप्रेशनचं काय पडलेलं ना, तो तर लाज नसल्यासारखा बिंदास्त त्याच्या जानाजवळ येऊन थोडा खाली झुकला. तसे सगळ्यांनी माना खाली घातल्या. या माणसाला लाज नसली तरी त्यांना तर होती ना. प्रिन्सेस, मी लवकर परत येईन, तोपर्यंत तू कंप्लीट रेस्ट करणार आहेस. नको त्या लोकांना एंटरटेन करायची अजिबात गरज नाही आहे, समजलं? अग्नेयने सियाचे केस कानामागे करत तिच्या नाकावर हळूच ओठ टेकवले. तशी ती तर गोरी मोरीच झाली. अहो, तिला तर सर्वांसमोर किती ते अवघडून आलं, पण त्याला काही बोलून तरी काही फायदा होता का? तो तिचं हेच लाजरं रूप मनात साठवत मागे फिरला आणि डायरेक्ट श्रीच्या समोर येत त्याने तिच्यावर नजर रोखली. भा भाई, आरव काही बोलायला जाणार की आरव, तुझ्या गेस्टला एक गोष्ट लक्षात करून दे, हे अग्निहोत्री मेन्शन आहे, धर्मशाळा नाही जे कधीही कुठेही यायला. अँड येस, आज जहीने ब्लेड मनगटावर ठेवून गार्ड्सला डोअर उघडायची धमकी दिलेली. नेक्स्ट टाइम तेच ब्लेड तिच्या मनगटाच्या प्रॉपर नसवर चालवायला गार्ड्सलाही वेळ लागणार नाही. फुल ट्रेन सिक्युरिटी आहे माझी. त्यांना जर प्रोटेक्ट करता येतं तर बिना सबूत कोणाला मिटवायचीही फुल ट्रेनिंग दिलेली आहे त्यांना. अग्नेय इतकं बोलून ताडताड पावलं टाकत निघून गेला. पण इथे बाकी सगळे मात्र सुन्न झाले. आजी, हिला आत कसं सोडलं ह्याचं उत्तर तुमचा रावण देऊन गेला बरं. सिया हळूच आजीच्या कानात कुजबुजली. पण सध्या आजीच या पराक्रमी मुलीचे महाभयंकर पराक्रम ऐकून सदम्यात गेलेली ना. त्याच्या भाईचं ऐकल्यावर तर आरवच आता श्रीजाचा हात पकडून रागातच तिला तिथून घेऊन गेला. आज तो काय तो सोक्षमोक्ष लावणारच होता, पण त्याला श्रीजा बरोबर जाताना बघून नित्या मात्र डोळ्यातलं पाणी पुसत वर पळाली.
इकडे राघवेंद्रच्या कंपनीत त्याच्या केबिनमध्ये राघवेंद्र काहीसा आश्चर्याने समोर बघत बसला होता. Can I know the reason की मशहूर मॉडेल मोनालिसा डिक्रूज आज आमच्या गरीब खाण्यात काय करतायत? म्हणजे माझ्या माहितीनुसार तर तुमची वाट फिरून जाऊन फक्त अग्निहोत्रींच्या प्लॅटफॉर्मवरच थांबते. मग आज तुमचं इथे येणं काही पटत नाही आहे. समोर हतबल होऊन बसलेल्या मोनालिसाला बघून इकडे राघवेंद्रचं कुत्सित हसू बाहेर पडलं. तशा टेबल खाली असलेल्या मोनालिसाच्या हाताची मूठ आवळली गेली. Because because I want your help. Monalisa स्वतःचा राग संयत ठेवत डायरेक्ट मुद्द्याचं बोलत तिची चेअर हलकी तिरकी केली. तसं तिच्या वन साईडच्या कटमधून डोकावणाऱ्या तिच्या त्या पांढऱ्या शुभ्र पायावर राघवेंद्रची नजर पडली. आज मोनालिसा मुद्दामूनच खूप बोल्ड ड्रेस घालून आलेली, कारण तिला काहीही करून राघवेंद्रला कन्व्हिन्स करायचं होतं आणि पुरुषाची कमजोरी माहीत असल्याने त्याचाच ती पुरेपूर फायदा उचलत होती. And why you think like that की मी तुझी मदत करेन? Because last time जेव्हा माझी कंपनी तुला अप्रोच करत होती तेव्हा तर तू तुझी अपॉइंटमेंट द्यायलाही तयार नव्हतीस. मग आज तुझ्याकडे काम नाही, अग्नेयमुळे तू सगळीकडून बॉयकॉट झालीये, म्हणून तुला मी आठवलो वाटतं. राघवेंद्रच्या आत्ताच्या खोचक बोलण्यावर मोनालिसाही तिरकस हसली, कारण समोरचा माणूस किती कमीना आहे हे तिलाही माहीत होतं. तिने एक नजर तिच्या सोबत आलेल्या रीटाकडे इशारा करताच रीटा मान हलवत बाहेर निघून गेली. तशी मोनालिसा तिच्या चेअरवरून उठत मादकरित्या चालत येऊन डायरेक्ट राघवेंद्रच्या मांडीवर बसली. तशी राघवेंद्रची एक भुवाई उंचावली, त्याचे ओठही हलके तिरपे झाले. दिसायला तर मोनालिसाही काही कमी नव्हती, त्यात एकेकाळी त्यानेही तिला भरपूर वेळा अप्रोचही केलेलं, पण तिने कधीच इंटरेस्ट दाखवला नव्हता. ते काय आहे ना मिस्टर राघवेंद्र, भलेही मी इथे माझ्या कामासाठी आलीये, तुमच्या हेल्पने मला फायदा झाला तरी मी तुमचंही नुकसान होऊ देणार नाही. मोनालिसा राघवेंद्रच्या गालावरून तिचं बोट फिरवत तिचा चेहरा अगदीच त्याच्या चेहऱ्याजवळ घेऊन आली.
What you want? Come to the point. राघवेंद्रचे हातही आता मोनालिसाच्या कमरेवरून तिच्या उघड्या पायावर फिरू लागले. ते बघून मोनालिसा कुत्सित हसली. अग्नेय अग्निहोत्री. तिच्या या मागणीवर राघवेंद्रच्या कपाळावर आट्या पडल्या ना. ह्यात मी तुझी काय मदत करू शकतो आणि तसंही तुझी मदत करून मला काय फायदा होणार आहे? राघवेंद्र काहीसं शांसक नजरेने आता मोनालिसाला नोटीस करत होता. तिचं अग्नेयवरचं प्रेम पूर्ण बिझनेस आणि बॉलिवूड इंडस्ट्रीमध्ये माहीत होतं आणि ती त्याच्यावरचं प्रेम एक्सेप्ट करतानाही मागे व्हायची नाही. त्यामुळे आत्ताही तिच्या डोळ्यातलं अग्नेयवरचं पागलपण त्याला स्पष्ट दिसत होतं. मदत तर तुम्हीच माझी करू शकता आणि राहिला तुमच्या फायद्याचा प्रश्न, तर माझ्याकडून फायदा कसा करून घ्यायचा हे तुमच्या हातात आहे. मोनालिसाच्या या वाक्यावर राघवेंद्रच्याही डोळ्यात वासना पसरली आणि त्याच्या डोळ्यांसमोर आत्ताही सियाचा चेहरा आला. ओके, मला मला एका मुलीची इन्फॉर्मेशन हवी आहे जी मला बाहेरून कुठून मिळत नाही आहे. ती अग्निहोत्री इंडस्ट्रीमध्ये वर्क करते. जर तू मला जॉईन करतेय तर तू माझ्यासोबत त्या कंपनीतही येऊ शकतेस. त्या मुलीशी ओळख काढून तिची इन्फोही कलेक्ट करू शकतेस. यात माझंही काम होईल आणि तुला अग्नेयच्या कंपनीत एंट्रीही मिळेल. राघवेंद्रच्या प्लॅनवर मोनालिसाच्या चेहऱ्यावर इयर टू इयर स्माईल आली. हेच तर हवे होतं तिला, अग्नेयच्या लाईफमध्ये एंट्री, ज्याचा ती आता पुरेपूर फायदा घेणार होती. Not bad mister Raghavendra, उगीच तुम्हाला अग्नेयच्या टक्करचं बोललं जात नाही. तुमचंही डोकं त्याच्या बरोबरीने चालतं. मोनालिसाच्या कॉम्प्लिमेंटवर यावेळी राघवेंद्रही मनापासून हसला. डोकं तर चालवूच, पण सध्या मिळालेल्या संधीचं सोनं करायला काही हरकत नाही. राघवेंद्रने मोनालिसाला स्वतःकडे ओढताच तीही हसतच तयार झाली. तसं पुढचा एक तास त्या केबिनमध्ये फक्त आवाज गुंजू लागले. मोनालिसा अग्नीला मिळवण्यासाठी इतकी पागल झालेली की ती कोणत्याही सीमेला जायला तयार होती. त्यात राघवेंद्र तर होताच हैवान. भलेही त्याच्या मनावर सध्या सियाचं राज्य होतं, पण त्याची शरीराची भूकही तितकीच जास्त होती. इथे या दोघांचं षडयंत्र जेव्हा एक साथ अग्नेयच्या कंपनीत दस्तक देणार तेव्हा काय प्रकोप होणार हे तर त्या शंभोलाच माहीत.
मग काय वाटतं तुम्हाला, जेव्हा मोनालिसाला अग्नेय राघवेंद्र सोबत बघेल तेव्हा त्याचे काय रिॲक्शन असतील आणि मोनालिसा सियापर्यंत पोहोचू शकेल का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेऊन पुढच्या भागात मी येतच आहे. त्यासाठी पुढचा भाग आवर्जून बघा आणि आजचा भाग आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करून सांगा आणि खूप साऱ्या लोकांना शेअरही करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा.